राज्यातील आणि परिसरातील दररोज घडणाऱ्या ताज्या घडामोडी तसेच परिसरातील घटनांची निर्भीडपणे मांडणी करणारं आपल्या हक्काचं चॅनल आणि बातम्या पाहण्यासाठी PUROGAMI TV 10 चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन समोरील बटन दाबा.
सासवड पोलीस स्टेशनचे सामाजिक बांधिलकी बरोबरच केले पर्यावरणाचे संवर्धन. वाघडोंगर येथे सासवड पोलीस स्टेशनने केले वृक्षारोपण. कायदा सुव्यवस्था राखण्याबरोबरच समाजामध्ये पर्यावरण आणि सामाजिक बांधिलकीचा दिला आदर्श संदेश. सासवड पोलीस स्टेशनच्या वतीनं वाघडोंगर येथे पर्यावरण संवर्धनाचा प्रकल्प करत असताना वृक्षारोपणाचा कार्यक्रम उत्साहात पार पाडला. पोलीस दल केवळ कायदा आणि सुव्यवस्था राखत नाही, तर सामाजिक आणि पर्यावरणीय जबाबदारीही तितक्या तळमळतीने पार पाडते, हे या उपक्रमातून सासवड पोलीस स्टेशनने समाजाला दाखवून दिले. सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, अधिकारी व पोलीस कर्मचारी या सर्वांनी सदर मोहिमेमध्ये मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. घनदाट जंगल आणि हिरवळ पुन्हा निर्माण करण्याच्या उद्देशाने वाघडोंगराच्या परिसरात विविध प्रजातीच्या रोपांची लागवड करण्यात आली. या उपक्रमामुळे निसर्गाचे संतुलन राखण्यासाठी आणि परिसरातील कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी मदत होणार आहे. वृक्षारोपणानंतर बोलताना एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की प्रत्येक नागरिकाने आपल्या भागात किमान एक झाड लावून त्याचे संगोपन करण्याची जबाबदारी घ्यावी. निसर्गाचे ऋण फेडण्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आहे आणि भविष्यातही पोलीस दल अशा उपक्रमामध्ये सक्रिय राहील, अशी ग्वाही दिली. पर्यावरणाला पूरक अशा उपक्रमामुळे स्थानिक नागरिकांनी व पर्यावरण प्रेमींनी सासवड पोलीस स्टेशनने राबवलेल्या या उपक्रमाचे विशेष कौतुक केले आहे. त्यामुळे समाजातील नागरिकांना एक आदर्श घेण्याची ही पर्यावरण संधी असल्याचे बोलले जात आहे. सदर कार्यक्रमामध्ये उपविभागीय अधिकारी श्री राजेंद्र गौर, सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी आणि सासवड पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक श्री चोरघे, पोलीस उपनिरीक्षक भिसे, वालचंदनगर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक श्री चौधर इत्यादी प्रमुख अधिकाऱ्यासह 50 पोलीस अंमलदार या ठिकाणी उपस्थित होते.